वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की इलेक्शन सुरुवात आहे आपले मतभेद विसरले पाहिजे मानपान बाजूला ठेवून पक्षाने दिलेल्या उमेदवारांचा प्रचार आपण केला पाहिजे हा प्रचार करताना मतं कशी वाटतील हे आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आणि यासाठी आदिवासी समूह आहे मग तो गोंड आहे गुवादी आहे माना आहे किंवा इतर आहे याच्याशी आपण संपर्क साधला पाहिजे दुसरं जो ओबीसी आहे या ओबीसीशी ओबीसी ची सुद्धा आपण संपर्क साधला पाहिजे जो बीजेपीच्या विरोधात आहे त्याच्याशी सुद्धा आपण संपर्क साधला पाहिजे आणि पक्षाला मतदान कसं मिळेल हे त्यांनी त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे कार्यकर्त्यांना माझं असणार नम्र आव्हान आहे की ही निवडणूक भारतीय जनता पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी किंवा वंचित बहुजन आघाडी विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशीच आहे कोणीही हलगर्जीपणा करू नये कोणीही मान प्रतिष्ठा करू नये इलेक्शन मध्ये विजय मिळवण्याच्या दृष्टीने पावलं उचलावी त्या दृष्टीने लढावं हे आव्हान मी आपल्याला करत आहे अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका